कष्टकरी, वंचित आणि अपंगांसाठी राजकीय लढा उभा करणाऱ्या बच्चू कडू यांनी सध्या शेतकरी नेतृत्वाची लाईन पुढे घेऊन जाण्याचं ठरवलंय. त्यासाठी त्यांचं मोझरीत बेमुदत अन्नत्याग उपोषण देखील सुरू आहे. भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत, रविकांत तुपकर, मनोज जरांगे पाटील आणि महादेव जानकर या सगळ्यांनीच बच्चू कडू यांची भेट घेत या उपोषणाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे अर्थातच आंदोलन, उपोषण या सगळ्या गोष्टींना फारसं सिरियस न घेणाऱ्या सरकारलाही बच्चू कडूंचा हा स्टंट अंगलट येण्याची शक्यता जास्त आहे. पण अनेक टर्म आमदार असणाऱ्या, आपल्या आक्रमक भाषणांनी सभागृह दणाणून सोडणाऱ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यमंत्री आणि दिव्यांग मंडळाचं अध्यक्षपद असतानाही बच्चू कडूंना रस्त्यावर का उतरावं लागलंय? सगळं काही व्यवस्थित सुरू असताना बच्चू कडूंना संपवण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतंय? स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी त्यांच्यावर ही आंदोलनाची वेळ का आली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आंदोलनाचं नेमकं काय होणार? सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग आणि विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन, शेतकऱ्याला एम एस पी अशा अनेक मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू सध्या मोझरीत आंदोलनाला बसलेत. त्यांची प्रकृती जशी खालावत चालली आहे तसं त्यांच्या आंदोलनाचं गांभीर्य हे देखील वाढत चाललंय. शरद पवारांनीही त्यांना कॉल करून प्रकृती जपण्याचा वडीलकीच्या नात्यानं सल्ला दिलाय. पण हे सगळं घडत असताना एक प्रश्न मात्र उरतोच. सरकारच्या विरोधातील विरोधकांचा सूर हा ओसरत असतानाच बच्चू कडू इतक्या आक्रमकपणे मैदानात का उतरलेत? या प्रश्नाचं उत्तरही मागील दोन ते तीन वर्षात घडलेल्या घडामोडीतच दडलंय. ज्या अचलपूर विधानसभा मतदारसंघाच्या जीवावर बच्चू कडू यांनी महाराष्ट्रातील राजकारण पुढे रेटलं, प्रहार हा पक्ष महाराष्ट्रातील गावखेड्यांपर्यंत पोहोचवला, सत्ताधाऱ्यांना शिंगावर घेण्याची हिंमत दाखवली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वंचित, कष्टकरी आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर भर दिला, त्याच अचलपूर विधानसभा मतदारसंघातून बच्चू कडू यांचा पराभव झाला. सलग चार टर्म अगदी डोळे झाकून निवडून येणाऱ्या बच्चू कडूंना हा मोठा राजकीय फटका होता. शिंदेच्या बंडाळीत गुवाहाटीला गेल्यामुळे त्यांची पॉलिटिकल इमेज तशीही डागाळली होती. पण राजकीय गणित पाहून आणि दिव्यांग मंडळाचा शब्द फडणवीसांनी दिल्यानं आपण तेव्हा गुवाहाटीला गेलो असं बच्चू कडू सातत्यानं सांगत राहिले. मात्र शिंदेचं सरकार स्थापन झाल्यानंतरही बच्चू कडू यांना महायुतीकडून साईडलाईन केलं गेलं. दिव्यांग मंत्रालयासाठी त्यांनी बऱ्याच वेळा सरकार विरोधात सूरही आवळला. पण या सगळ्यातून बच्चू कडू सत्तेपुढे हतबल होत असल्याचं लोकांमध्ये मेसेज जाऊ लागला. ही गोष्ट लक्षात येताच लोकसभेच्या तोंडावर बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडले. राजू शेट्टी आणि संभाजीराजे भोसले यांच्यासोबत तिसरी आघाडी उघडली. पण जनतेला सत्तेचा तिसरा पर्याय देणाऱ्या याच बच्चू कडू यांचा विधानसभेला मात्र दारुण पराभव झाला. त्यांचं राजकारण संपल्यात जमा झालं.
ज्या सभागृहातील वादळी भाषणासाठी बच्चू कडू हे ओळखले जायचे तिथूनच त्यांचा आवाज गायब झाला. या सगळ्या राजकीय सारीपाटाचा विचार करता आपल्या प्रहारची धार कायम ठेवण्यासाठी बच्चू कडूंना काहीतरी पाऊल उचलणं हे गरजेचं होतंच. त्यातूनच विधानसभेच्या निकालाच्या दुःखातून उभारी घेत बच्चू कडू यांनी आपल्या हटके आंदोलनाचं शस्त्र पुन्हा बाहेर काढलं. राजगडावरील अन्नत्याग आंदोलन, आमदारांच्या घरासमोरील प्रहार, कर्जमाफीसाठीचं रक्तदान आंदोलन करत त्यांनी पुन्हा एकदा आपला पॉलिटिकल स्पेस मिळवला. फक्त दिव्यांगच नाही तर त्यासोबतच शेतकरी, कष्टकरी, महिला यांना सोबत घेऊन सर्वसमावेशक राजकारणावर भर दिला. त्याचाच एक भाग म्हणून मोझरीतील त्यांच्या आंदोलनाकडे आणि त्यातील मागण्यांकडे पाहता येईल. मी पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांचे आभार मानतो. हे आंदोलन तीन उद्देशांसाठी आम्ही करत आहे. आम्ही जिवंत आहोत हे आम्हाला सांगायचं आहे. जो शेतकरी जाती धर्मांमध्ये विभागलेला आहे पण त्याने शेतकरी म्हणून जगावं, त्याचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे असं म्हणत जोपर्यंत कर्जमाफीसह संपूर्ण मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही असा पवित्रा बच्चू कडू यांनी घेतलाय. आता सरकार याकडे गांभीर्याने पाहणार की नेहमीच्या हातचलाखीनं यातून कोणती पळवाट काढणार ते येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण सध्याच्या घडीला तरी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मिळणारा पाठिंबा पाहता सरकार समोरच्या अडचणी वाढणार आहेत एवढं मात्र नक्की. बच्चू कडूंच्या या बेमुदत आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकार खरंच शेतकरी कर्जमाफीची बच्चू कडू यांची मागणी मान्य करेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि tod Marathila subscribe करायला विसरू नका.